नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, विसर्जनाचा दिवस आहे. 7 दिवसाचे जे गणपती आहेत तर त्याचं विसर्जन आहे आणि कोकणामध्ये बरेचसे असे 7 दिवसाचे गणपती आहेत, त्याचं आज विसर्जन होणार आहे. पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये गणपती विसर्जन होत असतो. आमच्या वाडीमध्ये सुद्धा असंच पारंपरिक पद्धतीनेच विसर्जन होणार आहे आणि बरीचशी धमाल मजामस्ती, मुंबईकर चाकरमनी सर्व आलेले आहेत. लास्टच्या दिवशी सुद्धा मजामस्ती करणार आणि हसत खेळत बाप्पाला निरोप देणार आहेत. 4 वाजता आपण गणपती बाहेर काढू आणि मग बँजो वगैरे, आमच्या वाडीतला सार्वजनिक बँजो आहे तो आम्ही फक्त गणपती विसर्जनालाच वाजवतो आणि इतर छोटे मोठे कार्यक्रम असतील तर वाजवतो, कारण बाहेरून आम्ही बँजो वगैरे आणत नाही. आमच्या वाडीतले सर्व कलाकार आहेत. तर आजचा व्हिडिओ जबरदस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आता विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे. चल, हा इथं इथं समोर.
काय कसं आम्हाला, मला एकदा दाखव.
ए ओमकार दाखव. हा. एक रील बनवतोय मित्रांनो आम्ही, त्याची तयारी चालू आहे. हा चला. हा असं हा असं असं बरोबर. 500 रुपये.
अरे या ना.
आमचा सार्वजनिक बँजो आहे आणि आम्ही सर्व पोरं एकत्र मिळून हा गणपती विसर्जन करत असतो, तेव्हा आमचा हा बँजो असतो. आणि फुल सेटिंग निशान बाय, फुल एकदम इलेक्ट्रिशियन शुभम पांढरे आणि आमचे मंग्या दादा यांची गाडी स्वखुशीने हे दरवर्षी आम्हाला देत असतात आणि सेटिंग चाललेली आहे. इकडे संतोष दादा फुल स्पॉन्सर, फुल स्पॉन्सर आहे, फुल स्पॉन्सर श्रीकांत जंगम बुवा. गणपती बसतील रे, 7-8 बसतील. फक्त गौरी आहे ना, गौरी.
काका बोले गाडी घेतो बोलतो.
हा मग ठीक आहे ना.
गाडी घेतो.
हा मस्त.
गणराया चरणे तुझ्या
गणराया चरणी तुझ्या वाहावे दुर्वा फुले.
गुण तुझे गाऊने, दोष तुझे पाहुणे,
फुले.
गुण तुझे गाऊने, दोष तुझे पाहुणे.
हे पहा मंडळी, आजच्या या जागरण नृत्यासाठी आनंददादा गावडे यांच्याकडनं या गाण्यासाठी 100 रुपयाचा पारितोषिक.
येथे नांदते गुण्या गोविंदाने वाजते.
लय खाल्लं साहेब. थोडा वेळ तिकडे बाहेर जायला बघत नाही, नुसतं पडवीत पडवीत.
आता आमच्या मोरे बाबीचा गणपती बाहेर काढतायत. गौरी गणपती आहेत.
अनिल कुठे गेला? अनिल थांबला नाही, गेला कुठे?
सुमित आहे ना, सुमित, सुमित नाही का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हळू. खाली बघा.
काय?
वरती उचला. हो, मोदक काढला.
हर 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 हर
हे बघ, हे बघ, हे बघ. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फोटो करताय असते. हॅलो, पूजा चालू आहे.
पूजा करतायत.
Hi guys, channel to my welcome. इकडे बघा दक्षता, परत इकडे नागरिकाची आबा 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 आबा.
चॅनल.
हा दक्षता काहीतरी दोन शब्द बोलेल आणि हा
म्हणजे काहीतरी दोन शब्द अनुभव. अरे बोल ना, युट्यूब वरती बोलते, ऑनलाईन आहे.
मस्ती करू नका. चल चला माग निखिलची गाडी आहे, निखिलची. बघ आता गणपती निघालेले आहेत. हो गुलाल गुलाल ह्याच्या गाडीवर टाकाय नका सांगू.
आम्ही गणपती स्वतः आरती कर, म्हणजे त्यांना आरती येत नाही.
हे बघ, इकडं प्रसादीची तयारी चालू आहे.
गणपती बाप्पा
मोरया. ए बुडवू नकोस हा, उभा राहा, बुडवू नकोस गणपती.
हा भयान दोर लावला.
ए उभे राहा, उभे राहा, उभे राहा. चला पुढे. मोरया. आधी नको रे, आधी नको होता.
ए गणपती पकड anket.
आणखी आणखी ह्याला सपोर्ट दे, ह्याला सपोर्ट दे रे. मी आता जातोय बुडायला, नंबर बुडवतोय. ए वगैरे असं इथून ये. ए, त्याला सपोर्ट द्यायचे, सपोर्ट दे त्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
ए जरा पुढे, जरा पुढे या. अरे या पुढे जरा.
डोक्यावर.
एक दोन तीन. ए थांबा रे. ए बाजूला बाय. हा 1 2 3.